मेल्या काल्या मेल्या डोमकावल्या, आवर ये रे विठ्ठल दादा काल्या, बघितस काय धोतीर बाल्या.
आवर ये विठ्ठल दादा काल्या, बघितस काय धोतरवाल्या.
गावस रिंगी वाम सुरमई मांदिली जय ये दादा आवर ये, ये दादा आवर ये. कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा. र दादा बोल बेगीन बोल, हात नको लावू रे दादा.
गाव आहे अलिबागच्या रेवदांड्याच्या आतमध्ये. तर तिकडे ह्या सात बहिणी राहायच्या, भगवती, पद्मावती, त्याच्यानंतर जी शीतला देवी आहे, ह्या अशा ह्या सात बहिणी तिथे होत्या. आणि मग ह्या सात बहिणी वेगवेगळ्या ठिकाणी गेल्या. आणि ती आजही जी एकविरा देवी आग्रावमधनं ज्या ज्या गावातनं ती लोणावळ्याला पोचली, म्हणजे कार्ल्याच्या डोंगरावर पोचली, आजही ती पालखी आणि त्या आग्रावकरांचा, त्या आग्रावच्या कोळी लोकांचा, आगरी कोळी लोकांचा मान आहे. ते आपली पालखी तिकडून खांद्यावर घेऊन एकविरा ज्या ज्या डोंगरावरनं गेली त्या त्या डोंगरावरनं ती पालखी मिरवत मिरवत ती पालखी कार्ल्याच्या डोंगरावर पोचवतात. म्हणजे त्याच्या अगोदर देवघरातला, म्हणजे माहेरघर आपण जिथे म्हणतो तिथे भैरी देव जो बसलेला आहे तिथे पालखी नेतात आणि मग तिथून पालखी काढून ती एकविरेच्या डोंगरावर नेतात. असा हा त्या सात बहिणींचा इतिहास आहे. आता आपण असंच एक आई तुझं देऊळ, प्रत्येक कोळीवाड्यात ह्या देवीचं मंदिर असतंच असतं, असा अभिमानानं सांगणारा आई तुझं देऊल सजत आहे हे
आई तुझं देऊल साजतय, गुलाले डोंगरा पालखीला नाचीन गुलाल वरू चैताचे महिन्या.
आई तुझं देऊळ साजतय गुलाले डोंगरान गो, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल वरवून चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान गो. आई तुझं देऊळ साजतय गुलाले डोंगरान गो, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल वरवून. एक चरतान आई नाव तुझं ओठान, नाही मला कनाची भरले रूप तुझं डोळ्यात. एक चरतान आई नाव तुझं ओठान, नाही मला कनाची भरले रूप तुझं डोळ्यात. आई पायाची आई तुझे हे मना पदरान गो, हे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल वरवर चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान. आई तुझं देऊळ साजतय गुलाले डोंगरान गो, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल वरवर चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान. पालखीला नाचिन गुलाल वरवर चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान. तुझे मानाचा मान घेऊन येतात भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगात तुझे संगात कोमर बुरवतान देवलाव. तुझे मानाचा मान घेऊन येतात भक्त या कारले डोंगराव.
वार घुमे अंगान तुझे संगान उमर बुरवतन देवला तुझे नावाची नाव डुलतई दर्यान सागरान गो दर्यान सागरान पालखीला नाचून गुलाल वरबू चैताचे महिन्यान गो चैताचे महिन्यान. आई तुझं देऊल साजतई गुलाले डोंगरान गो गुलाले डोंगरान पालखीला नाचून गुलाल वरबू चैताचे महिन्यान गो चैताचे महिन्यान पालखीला नाचून गुलाल वरबू चैताचे महिन्यान गो चैताचे महिन्यान पालखीला नाचून गुलाल वरबू चैताचे महिन्यान गो चैताचे महिन्यान. ये दादा आवर ये, ये दादा आवर ये, गौरा वाटा लावलाय मोठा, गौरा वाटा लावलाय मोठा, कोपेल बाकी कोलबी दांडी आणलाय मावरा जराचे. ये दादा आवर ये, गौरा वाटा लावलाय मोठा, गौरा वाटा लावलाय मोठा, गौरा वाटा लावलाय मोठा, गौरा वाटा लावलाय मोठा. ये गो मावशे भेटून ये गो मालवणीचा भांगरा जे गो. मुंबईचा हल्ला हलवा दादा सरगा जे गो.
गौरा वाटा लावलाय मोठा.
ये गो मावशे ये, सस्ता जायला सस्ता जायला. काय पाहिजे? बोंबिरी चिंबुरे देऊ मग काय गटगट बोलले बोंबील नको. चल चल चालू कर. आले मोठी बावरा खावाला तो दाल भात खाजा.
काय पाहिजे गो पोरी, चांगला मावरा कटेरी.
गो फराकवाले, गो अक्का, ये मावशे, गो आशे, ये पुरे ये पुरे ये. गो अक्का त्याला दाबून बघताय हा? अगं बर्फाचं नाही आहे, अहो बर्फाचं नाही, वास काला घेताय? मला नाही असं आवरत. हो जे तो जे नाही तो चालू कर.
मिशीवाल्या काका ताजे अनिल गलगटे.
उधर लोकर नाचे रचे. ए दादा ए दादा.
दोन बिनबिन विरे हात आणि दोन बटाटावर हात. मग काय बोलतेस तू, काय बोलतेस?
आवर ये र विठ्ठल दादा चालल्या, बघितलंस काय धोतीरवाल्या. मेल्या काल्या मेल्या डोमकावल्या.
आवर ये रे इतर दादा काल्या, बघितस काय धोतीर वाल्या.
आवर ये दादा काल्या, बघितस काय धोतरवाल्या.
पावस रिंगी वाम सुरमई मांदिली ही जय ये दादा आवर ये, ये दादा आवर ये. कौरा वाटा लावलाय मोठा, कौरा वाटा लावलाय मोठा, कौरा वाटा लावलाय मोठा, कौरा वाटा लावलाय मोठा. र दादा बोल बेगीन बोल, हात नको लावू रे दादा बोनीच्या पारी, किटकिट करू नको. काय बोलतस बोल बेगीन तरी बोल, एक बोल मेल्या. बाराणे ते बाराणे काय बोलतोस बघ मेल्या, बाराणे दाढी करून मिळत नाही. महंगाई किती वाढली, बस बारा वाढलं ना गाडीचं भार वाढलं. हे बाराणे देतेस काय मेले? एक बोल तरी, मस्करी करू नको. एक बोल शेवटचा, बोल बोल. बाराणे देतेस काय? बाराण काय बोलतस? बाराण मेल्या तुझी पाहुली सांडली रे. ये दादा आवर ये, ये दादा आवर ये. औरा वाटा लावला मोठा, औरा वाटा लावला मोठा, मोबिल वाटा लावला मोठा, औरा वाटा लावला मोठा, औरा वाटा लावला मोठा, कौरा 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 वाटा लावलाय मोठा, कौरा वाटा लावलाय मोठा, वाटा लावलाय मोठा, वाटा लावलाय मोठा.